आज आपण हे जर समोरच्या उमेदवाराकडे पाहिलं, पक्ष अशा ठिकाणीच अशा पद्धतीच्या सभा देत असतो की ज्या ठिकाणी या नेते मंडळींचा वेळ वाया जाणार नाही. कराड उत्तर विधानसभेमध्ये या ठिकाणी जनतेनं इलेक्शन हातामध्ये घेतलेलं आहे हे वर पार्टीकडं समजलं होतं आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी तुतारीवाल्यांना सुद्धा समजलं की या ठिकाणी वेळ देऊन काय उपयोग नाही आणि पवार साहेबांना इकडं पाठवणं योग्य नाही, त्यांचा वेळ वाया जाईल. त्यामुळं परवाच्या रहिमतपूरच्या सभेला त्यांचे साहेब त्या ठिकाणी आले नाहीत. तिथंच आपण समजून जायचं की या कराड उत्तरचा निकाल काय. कुठंतरी ते त्या सभेमध्ये म्हटले की यावेळेला मला फुलटॉस आलाय, पण त्यांना अजून माहीत नाही या महायुतीनं आणि कराड उत्तरच्या जनतेनं हे इलेक्शन हातामध्ये घेतलंय आणि असा फुलटॉस टाकलाय की बॅट सुद्धा गुल आणि दांड्या पण गुल होणार आहेत. इथनं पुढे खेळ बंद अशी परिस्थिती या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. अरे थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे की आपल्याला 5 टर्म या ठिकाणी मिळाल्या आणि अजून अपेक्षा करता मला 6वी टर्म द्या, मला षटकार मारायचे आणि मला विकास करायचे आहे. अरे 5 टर्म काय केलं आपण? इथल्या लोकप्रतिनिधीचं काय केलं पाहिजे? या ठिकाणी मला त्यांच्यावर फार काही बोलायचं नाही. एक बिनकामाचा आमदार म्हणून या ठिकाणी जिल्ह्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते परिचित आहेत. मला एका कार्यकर्त्यानं सांगितलं, म्हणले शरद पवार साहेबांना या ठिकाणी प्रश्न पडला की मी याच्या प्रचाराला येऊन 5 टर्ममध्ये काय केलं, काय सांगायचं या विचारानं ते या ठिकाणी आले नाहीत. परंतु येणाऱ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये हा जो काय 25 वर्षामध्ये राहिलेला बॅकलॉग आहे हा मी आपल्याला विनम्रपणे आपल्या पायाला हात लावून सांगतो की हा बॅकलॉग भरून काढून त्याच्यापेक्षा चांगलं काम या ठिकाणी मी येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुम्हाला करून दाखवीन.
आपल्या हक्काचे news channel Lokrajya News 1 like, share आणि सबस्क्राईब करा.